हाय हॅलो नमस्कार, मी काजल तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये ना कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग कसं करायचं, म्हणजे एक थोडक्यात वयस्कर, थोडासा वयस्कर असलेल्या बायकांसाठी ब्लाऊज कटिंग करताना कोणकोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आणि काय काय टिप्स फॉलो करायच्या, त्यासोबत कटिंग कसं करायचं हे सुद्धा मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्यासाठी सगळ्यात पहिलं आपल्याला लागणारी मापं आहेत ती म्हणजे उंची, रुंदी, समोरचा गळा, पाठीमागचा गळा, बाहीची रुंदी, बाहीची लांबी आणि बाहीचा दंडघेर, एवढीच मापं आपल्याला सगळ्यात पहिलं लागतात. तर सगळ्यात आधी आपण बघूया की ब्लाऊजवरून मापं कशी घ्यायची, कोणकोणती मापं घ्यायची, किती वाढवायचं आणि कशी कशी वाढवायची, अगदी सविस्तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्की बघा. तर सगळ्यात पहिला आपण हा आहे मापाचा ब्लाऊज. आता मापाच्या ब्लाऊजवरून कोणकोणती मापं घ्यायची आणि कशी कशी घ्यायची ते बघूयात. तर सगळ्यात पहिलं माप आपल्याला घ्यायचं आहे ते म्हणजे ह्या ब्लाऊजची उंची. नेहमी ना मी तुम्हाला दोन्ही पद्धतीने दाखवते, बॅक साईडने सुद्धा घेऊन दाखवते आणि फ्रंट पार्टने सुद्धा मी तुम्हाला उंची घेऊन दाखवते. तर शोल्डरची जी मार्किंग असते, लाईन असते शिलाई, तिथून आपल्याला खालीपर्यंत व्यवस्थित पकडायचं, असं ओढून पकडायचं नाही, जेवढं ओढाल तेवढं ते लांबत जातं, जेवढं येतं तेवढं घ्यायचं. आता पाठीमागच्या साईडनी 13 इंच भरत होतं, आता पुढच्या साईडने आपण बघूया की किती भरतंय. पुढच्या साईडनी ज्यावेळेस आपण धरतो, व्यवस्थित पकडतो, त्यावेळेस थोडंसं अगदी किंचित असा ना ब्लाऊज ओढायचा, म्हणजे इथं जे आपल्या चुना झालेला असतो ना, इथं कटोरीमध्ये थोडासं आकसलेलं असतं तर ते लांबतं. तर इथं बघू शकता 13.5 इंच भरत आहे. त्याच्यामुळे जेव्हा पण तुम्ही ब्लाऊजची उंची घ्याल त्यावेळेस समोरच्याच भागाकडून घ्यायची, मागच्या भागाकडून कधी उंची घ्यायची नाही. मागच्या भागाकडची उंची जी असते ना ते अर्धा इंच कमीच असते, त्याच्यामुळे नेहमी पुढच्या बाजूनीच उंची घ्यायची. तर माझी तर उंची आलेली आहे 13.5 इंच, तर मी तशीच आता लिहून घेते, नंतर मी त्याच्यामध्ये जे मार्जिन वाढवायचं आहे एक्स्ट्राचं ते वाढवून घेईल. त्यानंतर आता काय करायचं, जे हुक आहेत ना ते व्यवस्थित लावून घ्यायचे. आपल्याला आता घ्यायची आहे छातीची रुंदी, रुंदीचं माप घ्यायचं आहे. तर रुंदीचं माप घेताना काय करायचं, जे पूर्ण आहे ना इकडच्या पार्टपासून इकडच्या दोन्हीमध्ये पूर्ण जेवढं भरेल तेवढंही तुम्ही घेऊ शकता. आता मी इथं दोन पद्धती दाखवते, इथे सुद्धा पूर्ण बघायचं किती येतं आहे, तर पूर्ण भरत होतं 18 इंच. आता आपण हाफ बघूयात की हाफमध्ये किती भरतंय. इथे सुद्धा ना ब्लाऊजला थोडीशी इस्त्री करून घ्यायची जर चुन्या वगैरे पडलेल्या असतील तर. आता बघा ओपन करून घेतलं मी, हुकं काढून घेतली आणि आता एक साईडचं आपण बघूया की किती भरतंय. तर एक साईडचं भरत होतं 9 इंच, म्हणजे 9 दुनी 18 इंच. डायरेक्ट सिंगल मोजलं तरीही तेवढंच भरतं आणि एक एक पार्ट मोजला तरीही तेवढंच भरतं. त्याच्यामुळे जसं सोपं वाटेल तसं तुम्ही इथं मोजून घेऊ शकता.
तर इथं भरलेला आहे 18 इंच, म्हणजे इथं 9चा चौथा भाग आपण केला तर 9चा 9 चौक 36, 36 साईजचा इथं ब्लाऊज आहे. ठीक आहे, तर आता मी तर चालू पुरतं तुम्हाला माप आता आपण घेणार आहोत.
पुढचं लिहून दाखवते की 36 साईजचा ब्लाऊज आहे, 9 चौक 36.
समोरच्या गळ्याची उंची आणि पाठीमागच्या गळ्याची उंची इथं मी ती लिहून घेतलेली आहे की मी कोणती कोणती माप आता कटिंगसाठी घेणार आहे ते.
तर बघा इथं 36 मी इथं लिहून घेतलं रुंदी छातीची. त्याच्यानंतर आता तर आता.
पुढचं माप आपल्याला घ्यायचं आहे. ज्यावेळेस पण आपण ना समोरच्या गळ्याची उंची मोजू त्यावेळेस ना प्रॉपर अशी स्टेप ठेवून द्यायची, शोल्डरपासून ठेवायची, जिथपर्यंत भरतंय तिथपर्यंत ठेवून अशी तिला फोल्ड करायची. म्हणजे काय होतं, एक्झॅक्ट आपली जी उंची आहे ना ते आपल्याला सापडते, किती येते ते नीट लक्षात येतं. तर इथं उंची येत होती 6 इंच. 6 म्हणजे किती ॲड करायचं वगैरे ते आपण पुढे बघूया, पण आता चालूला तरी 6 इंच पुढच्या गळ्याची उंची आली. त्यानंतर आता पाठीमागच्या गळ्याची उंची आपण बघूयात की किती येते. सेम पुढच्या भागाला जसं केलं तसं शोल्डरपासून ठेवून द्यायचा टेप, किती कुठपर्यंत जात आहे बघायचं आणि जिथपर्यंत जाईल तिथं असं नखाने प्रेस करून पट्टी आपली जी मीटर पट्टी आहे ती फोल्ड करून घ्यायची, म्हणजे एक्झॅक्ट आपल्याला जी उंची आहे ना ती समजते. तर ही उंची आलेली होती 7 इंच. आता आपण घेऊया पुढचं माप, ती म्हणजे बाहीची लांबी. जी लांबी असेल बाहीची ती आपण मोजून घेऊया. त्यासाठी तर मी गळापट्टी जी असते ना तिथून बघा इथं मी अशा प्रकारे बघा गळापट्टी ठेवून घेतली. जेवढे येतं आहे तेवढंच घ्यायचं, नंतर त्याच्यामध्ये किती मार्जिन ॲड करायचं ते आपण पुढं बघूया. पण आता सध्याला जेवढे उंची भरत असेल म्हणजे जी बाहीची लांबी आहे जेवढी भरत असेल तेवढीच आपल्याला इथं घ्यायची आहे. त्यानंतर बाहीची रुंदी आपण काढणार आहोत दुसऱ्या पद्धतीने. त्याच्यानंतर दंडघेर चेक करायचा. दंडघेर चेक करताना सुद्धा थोडंसं ओढायचं, कारण इथं आतमध्ये शिलाई दुमडलेली असते. ओढून बघायचं इथं की बरोबर दंडघेर किती भरतोय आणि तेवढाच घ्यायचा. त्याच्यामध्ये सुद्धा किती वाढवायचं ते मी पुढे तुम्हाला सांगेनच. आता इथं आपण उंची, रुंदी, समोरचा गळा, पाठीमागचा गळा आणि बाहीची उंची आणि बाहीचा दंडघेर एवढीच मापं घेतली. आता क्रॉसपट्टीचं वगैरे आपण इथं माप घेतलेलं नाही आहे, कारण जवळजवळ सगळ्याच ब्लाऊजची क्रॉसपट्टी ही सेम असते, 3 आणि 2.5 इंचाची. त्याच्यामुळे तर आता आपण याच्यामध्ये किती मार्जिन ॲड करायचं ते बघूया. तर उंची आलेली होती तर 13.5 इंच प्लस याच्यामध्ये 1 इंच शिलाई मार्जिन ॲड करणार आहोत, म्हणजे शोल्डरमध्ये अर्धा इंच आणि खालच्या साईडने अर्धा इंच असं 1 इंच, तर इथं होणार आहे 14.5 इंच. बघू शकता इथं पूर्ण उंची आपली जाईल 14.5 इंच. त्यानंतर छातीची रुंदी आली होती 36चा आपला होता ब्लाऊज, 36चा चौथा भाग घ्यायचा 9 इंच प्लस 2 इंच शिलाई मार्जिन, एकूण आपली रुंदी होईल 11 इंच. त्यानंतर समोरच्या गळ्यामध्ये आपल्याला अर्धा इंच शिलाई मार्जिन वाढवून घ्यायचं आहे, म्हणजे आपला समोरचा गळा होईल 6.5 इंच. त्यासोबत पाठीमागच्या गळ्यामध्ये सुद्धा अर्धा इंच वाढवून घ्यायचं, हे सुद्धा होईल आपलं 7.5 इंच. त्यानंतर इथं बाहीची लांबी आहे ना 9.5 आहे. आता इथं बिना अस्तरच्या ब्लाऊजनुसार आणि अस्तरच्या ब्लाऊजनुसार बाहीची जी लांबी आहे त्याच्यामध्ये मार्जिन ॲड होतं. आणि बाहीची रुंदी कशी घ्यायची तर बाहीचा चौथा आपल्या ब्लाऊजचा छातीचा चौथा भाग किती आला होता 9 इंच, तर तेवढा आपलं बाहीची रुंदी 9 इंच राहील. त्यानंतर दंडघेरामध्ये जो काही दंडघेर आलेला असेल त्यामध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं. माझा आला होता 5.5 इंच, 1.5 इंच शिलाई मार्जिन ॲड केलं म्हणजे आपला एकूण दंडघेर झालेला आहे 7 इंच.
तर आता ह्या मापानुसार कटोरी ब्लाऊजचं इथं पेपर कटिंग आपण करूयात. त्यासाठी पहिल्यांदा इथं पेपर घेतला आहे, मधून फोल्ड केला, बंद बाजू माझ्या साईडनं आहे, ओपन बाजू पुढच्या साईडनं आहे, लक्षात ठेवा. बघा इथं आता थोडासा हाताने प्रेस करून घेतला. तर सगळ्यात पहिला आपण माप टाकूया, ती म्हणजे उंची. जी आपली उंची आली होती ती. आता उंची टाकताना काय करायचं, आपली पूर्ण उंची आली होती 14.5 इंच, त्याच्यामध्ये अजून आपण अर्धा इंच लूजिंग सोडणार आहोत, म्हणजे एकूण आपण उंची टाकणार आहोत 15 इंच. तर बघा इथं 15 इंचावरती मी व्यवस्थित मार्किंग करून घेतली. त्यानंतर आपला छातीचा चौथा भाग आलेला होता 9 प्लस 2 इंच, 11 इंच आपल्या छातीचा चौथा भाग भरलेला होता. ही दोन मापं मी टाकून घेतली. आता याचा एक बॉक्स तयार करून घेते. बघा बघा अशा प्रकारे मी इथं ना जो काही ब्लाऊजचा बॉक्स आहे तो मी तो बॉक्स बनवून घेतला. त्यानंतर आता पुढचं माप टाकूया गळ्याची रुंदी. गळा रुंदी आपण टाकणार आहोत 2.5 इंच. इथं आपण गळा रुंदी, शोल्डर आणि मुंडा इथं तिन्ही मापं ब्लाऊजवरून घेतलेली नव्हती, त्याच्या ऑलरेडी चार्ट मी चॅनलवरती टाकलेला आहे, चार्टमधून तुम्ही ती मापं घेऊ शकता. आणि एकदा का तुमच्याकडे चार्ट असतील तर तुम्हालाही मापं घ्यायची गरज नाही. तर आता मी इथं गळ्याची रुंदी टाकली होती 2.5 इंच आणि शोल्डर टाकला आहे 6 इंच. थोडासा वयस्कर आजीचा ब्लाऊज आहे त्याच्यामुळे. त्यानंतर जिथं शोल्डर 6 इंच टाकलेला आहे तिथूनच खाली मुंडा टाकायचा 6 इंच. आणि आता इथे सुद्धा आपण मुंड्याचा हा बॉक्स जो आहे ना तो तयार करून घेऊयात. तर मी असा बॉक्स तयार करून घेतला. आता काय करायचं, जेवढं वरच्या साईडनं 6 इंच आपण शोल्डर टाकला आहे तेवढं खालच्या साईडनं आहे का चेक करायचं, म्हणजे आपलं इथलं जे काही आहे ना ते चुकत नाही, अजिबात शेपसुद्धा चुकत नाही त्यासाठी. त्यानंतर आता मी समोरच्या गळ्याची उंची टाकणार आहे. समोरच्या गळ्याची उंची आपली होती 6.5 इंच मार्जिनसोबत, तर इथं 6 इंच 6.5 इंचावरती मार्क करून घेते आणि ह्याचासुद्धा मी इथं पट्टीने बॉक्स तयार करून घेते आपल्या गळ्याचा. बघा आता मी इथं बॉक्स तयार करून घेतला. त्यानंतर इथे सुद्धा वरच्या साईडने 2.5 इंच आहे तर खालच्या साईडने 2.5 इंच भरतंय का चेक करायचं आणि अशी बॉक्स बनवून घ्यायचा. आता इथून कोपऱ्यावरून 1 इंचावरती मार्किंग करायचं आणि समोरच्या गळ्याचा जो गोलाकार आहे ना तो गोलाकार शेप आपण इथं देऊन घेऊया. बघा अशा प्रकारे हा मी जो काही शेप आहे ना तो सावकाश आणि हलक्या हाताने देऊन घेते. त्यानंतर आता आपण मुंड्याला आकार देऊया. तर एक मार्किंग करायचं 1.5 इंचावरती पाठीमागच्या मुंड्यासाठी आणि पुढच्या मुंड्यासाठी करायचं 1 इंचावरती मार्किंग. असे मी तर 2 मार्किंग करून घेतले. त्यानंतर आता ह्या जो काही पूर्ण लाईन आहे मुंड्याची तिचा मध्य काढायचा आणि समोरची जी लांबीची लाईन आहे बॉक्सची तिचाही मध्य काढायचा, कारण ह्या मध्यातून आपले दोन्ही जी मुंड्याचे आकार आहेत ना ते जाणार आहेत, त्याच्यामुळे आपला जो मुंड्याचा शेप आहे ना तो सुद्धा चांगला येतो. तर बघा अशा प्रकारे मी इथून असा शेप देऊन घेतला प्रॉपर असा.
दोन्ही मुंड्यासाठी मी इथं शेप देऊन घेतला. त्यानंतर आता काय करायचं आहे बघा, आता आपण इथं घेऊया अर्धा इंच कमी वरच्या साईडनी. जे आपण अर्धा इंच आहे ना ते कमी घेणार आहोत. कशासाठी, कारण ज्या वयस्कर बायांचा ब्लाऊज आहे ना खांद्यातून खाली गळतो, असा घसरतो खांद्यातून, त्याच्यासाठी घसरू नये ह्यासाठी मी गळ्याच्या साईडने अर्धा इंच कमी केलं आणि स्ट्रेट पट्टीने लाईन जोडून घेतली शोल्डरच्या मार्किंगला. ठीक आहे. त्यानंतर आता खालच्या साईडनं वरती आपली क्रॉस पट्टी राहणार आहे 3.5 इंचाची आणि अलीकडच्या बाजूने राहणार आहे 3 इंचाची, म्हणजे तयार क्रॉसपट्टी पलीकडे 3 अलीकडे 2.5 अशी तयार होईल. तर दोन्ही इथं क्रॉसपट्टीची जी मार्किंग होती मी करून घेतली. त्यानंतर इथं वरच्या साईडनी अर्धा इंच वाढवायचं आणि क्रॉसपट्टीला असा शेप द्यायचा. पण तुम्ही सुरुवात करत असाल तर असा शेप द्यायची गरज नाही, थोडंसं चुकण्याची शक्यता असते त्यामुळे. त्यानंतर आता काय करायचं, आपली पूर्ण जी काही रुंदी आपण 11 इंच टाकलेली आहे त्याच्यातून एक पहिलं म्हणजे 4.5 इंचावरती डायरेक्ट मार्क करायचं कटोरीच्या पॉईंटसाठी, किंवा दुसरं म्हणजे आपला छातीचा चौथा भाग किती होता 9 इंच, पुढचं जे 2 इंच होतं ॲड केलेलं एक्स्ट्राचं होतं ना 11 इंच, त्यामधनं 2 मायनस करून 9 इंच आणि 9चा आपल्याला दुसरा भाग इथं काढायचा असतो. व्यवस्थित टेप ठेवून दुसरा भाग घ्यायचा. पण ह्याच्यापेक्षा सोपी आणि सिंपल अशी आहे म्हणजे डायरेक्ट हुकाच्या साईडनी 4.5 इंचावरती मार्किंग करायचं. तर आता बघा हे 9 इंच इथपर्यंत येत होतं, तर या 9 इंचाचा आपल्याला मध्य काढायचा आहे, तरीही तेवढाच भरेल. बघा 9 इंचाचा मध्य काढल्यानंतर सुद्धा 4.5 इंच तेवढाच भरलेला आहे. त्यानंतर आता काय करायचं, आपल्या जी गळ्याची मार्किंग होती ना तिथून वरती आपण 1 इंचावरती पॉईंट घेऊया आणि हा जो काही कटोरीचा शेप आहे ना तो शेप देऊन घेऊया. बघा असं हलक्या हाताने मी इथं कटोरीचा शेप देऊन घेतला. आता इथं पूर्ण मार्किंग आपलं तयार आहे. आता हे आपण कट करून घेऊया. तर बघा जसं मार्किंग होतं तसंच पाठीमागच्या साईडचा मुंडा आपण इथं कट करतोय, डायरेक्ट फ्रंटचा करायचा नाहीये. दोन्ही पार्ट इथं मी सोबतच कट करते. आणि जी आपली तिरकी लाईन होती ती सुद्धा तशीच्या तशी तिरकीच आपल्याला इथं कट करायची आहे. तर आता मी हा जो पार्ट आहे ना कट करून घेतला. आता याच्यातून बॅक वेगळा करूया आणि फ्रंट वेगळा करूया. तर आता मी मधून जो कट आहे ना तो कट वेगळा करून घेते, म्हणजे आपले दोन्ही भाग वेगवेगळे होतील. त्यानंतर आता पाठीमागच्या भागाचा पण नंतर जे वाढवायचं आहे ते वाढवूया. त्याच्या ज्या आपण पुढच्या भागाचा जो गळा आहे ना तो गळा कट करून घेऊया. सावकाश इथं मी गळा कट करून घेते. त्याचसोबत जो मुंडा आपण बॅक पार्टसाठी वाढवलेला होता एक्स्ट्राचा तो सुद्धा इथं कट करून फक्त फ्रंटसाठीच आपल्याला इथं ठेवायचा आहे. त्यानंतर आता मी इथं क्रॉस पट्टीची जी मार्किंग आहे ती सुद्धा इथं कट करून घेते. क्रॉस पट्टी सरळ मी पट्टी कट केलेली आहे. जो काही अर्धा इंचाचा शेप होता तो मी दिलेला नाही आहे, कारण फर्स्ट टाईम आपण ज्यावेळेस करतो त्यावेळेस आपल्याला ते जमत नाही. त्यानंतर आता मी इथं कटोरी जी होती ना ती सुद्धा इथं कट करून घेतली. तर आता आपण कटोरी नंतर वाढवूया, त्याच्या आधी आपण मागच्या भागासाठी जी काही मापं बदलायची आहेत ती बदलून घेऊया. त्यासाठी फक्त आपल्याला इथं आता पाठीमागच्या भागाची जी काही उंची आहे ना गळ्याची ती फक्त आपल्याला कट करायची आहे. त्यासाठी 2.5 इंचावरती मार्किंग केलं आणि खाली पाठीमागच्या गळ्याची उंची टाकली 7.5 इंच आणि बॉक्स तयार करून घेतला. आता हा सुद्धा मी गळा गोलच ठेवणार आहे, त्याच्यामुळे 1 इंचावरती मार्किंग केली आणि असा प्रकार आता गोलाकार देऊन घेते. आणि जशी आता गोलाकारचा शेप दिलेला आहे सेम तसंच त्याच्यावरून जशी मार्किंग आहे तसं कट करून घ्यायचं. तर आपल्या इथं पाठीमागच्या भागाचं जे कटिंग आहे ते झालेलं आहे. आता आपण जो काही कटोरी आपल्याला वाढवायची आहे ना ती कटोरी आपण इथं वाढवून घेऊया. त्यासाठी दुसऱ्या पेपरमध्ये कटोरी आपल्याला जशीच्या तशी उमटवून घ्यायची असते. तर बघा इथं ह्या पेपरवरती बसत नव्हती, तर मी इथं दुसरा पेपर घेऊन जी कटोरी आहे ना जशीच्या तशी बघा आता मार्क करून घेते. जशीच्या तशी ठेवायची आणि फक्त आपल्याला ह्या कटोरीचं जे मार्किंग आहे कडेकडेनी उमटवून घ्यायचे आहे पेपरवरती आपल्या खालच्या. बघा इथं मी व्यवस्थित अशी उमटवून घेते, तुम्हाला समजावं म्हणून खूप सावकाश असं मी याचं कटिंग सांगत आहे कटोरीचं. तर आता आपल्याला ही दुसरी पहिली जी कटोरी होती ती लागणार नाही आहे. तर आता काय करायचं, आपल्याला पलीकडच्या साईडनी 1.5 इंचावरती मार्किंग करून वाढवायचं, अलीकडच्या साईडला 1 इंच वाढवायचं. बघा पलीकडे 1.5 वाढवलं, अलीकडे 1 वाढवलं आणि लाईन ड्रॉ करून घेतली. त्यानंतर आता वरच्या साईडने आपल्याला वाढवायचं नाही आहे कोणत्याही बाजूनी, दोन्ही साईडनी. तर आता काय करायचं बघा, आता ही जी खालची आपण वाढवलेली लाईन आहे त्या लाईनचा मध्य काढायचा. 8 इंच भरत होतं, 4 वरती मी मार्किंग केलं. जिथं 4 इंचावरती मार्किंग आलं आहे तिथून खाली 1.5 इंचावरती अजून एक लाईन ड्रॉ करून घ्यायची. आता ही लाईन आहे ना ती पलीकडच्या कोपऱ्याला तिरकी, अलीकडच्या कोपऱ्याला तिरकी जॉईंट करून घ्यायची. आणि ह्याला जो काय आता शेप आहे ना तो देऊन घ्यायचा, वाढवून घ्यायचा वरतून. बघा अशा प्रकारे जो 1 इंचाचा मार्किंगचा शेप आहे तो मी ड्रॉ करून घेतला आणि त्याचबरोबर पलीकडने सुद्धा अशी तिरकी सरळ लाईन पट्टीने ड्रॉ करून घेतली. तर इथं वाढवलेली जी कटोरी आपली ती तयार झालेली आहे. आता आपला टक्स कसा बसेल तुम्हाला सांगते. टक्स बसेल इथून 3 इंचावरती, तर तो आपण स्टिच करताना बघतोच, त्याची आत्ता काही गरज नसते. ठीक आहे. तर बघा हे 3 इंचावरती आणि अलीकडे 1 इंच पलीकडे 1 इंच मार्क करून हा आपला टक्स झाला. जो आपला कटोरीचा टक्स आहे ना तो ह्या लाईनला वरच्या सरळ आला पाहिजे. तर आता इथं कटोरीची ना पूर्ण मार्किंग तयार आहे. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने इथं कटोरी कशी वाढवायची असते मी तुम्हाला सांगितलंय. आणि ह्या जर पद्धतीने कटोरी वाढवली तर कधीच कटोरी चुकणार नाही, छोटी मोठी सुद्धा होणार नाहीये. त्याच्यामुळे माझी पद्धत तुम्ही नक्कीच फॉलो करू शकता. खूप सोपी पद्धत आहे कटोरी वाढवायची.
तर बघा आता आपली इथं 36 साईजची जी कटोरी आहे ती इथं तयार झाली. आता आपण इथं बाहीचं पेपर कटिंग करून घेऊया. त्यासाठी ह्याच पेपरमधून मी इथं हाफ कट करून घेतला पेपर बघा. आणि आता जो पेपर कट करून घेतलेला आहे त्याच्यावरती कुठं कशी आपली बाही बसती ते बघायचं, जसा पेपर ॲडजस्ट होत असेल तसा. तर याच्यावरती बसत नव्हतं म्हणून मी हा दुसरा पेपर केला, तो सुद्धा माझ्या बाजूनी बंद बाजू आहे, डबलच पेपर आहे, डबल फोल्ड आहे. पुढच्या साईडनं खुली बाजू आहे, माझ्या साईडनं मी बसले तिकडे बंद आहे. सगळ्यात पहिला आता आपण बाहीची लांबी टाकूया, म्हणजे बाहीची उंची जी केवढी लांबी असेल तुमची ती लांबी. त्यानंतर रुंदी टाकायची. तर लांबी मी इथं टाकलेली आहे 9.5 इंच आणि रुंदी तुम्हाला माहीतच आहे छातीचा चौथा भाग म्हणजे छत्तीचा चौथा भाग येतो 9 इंच. 9 इंचावरती डॉट देऊन मी इथं बॉक्स तयार करून घेतला. आता पलीकडच्या साईडने 1 इंचावरती, अलीकडच्या साईडने 2.5 इंचावरती मोकळ्या बाजूनी आणि तिथून पुढेच 1 इंचावरती अशी मार्किंग करायची. आणि ह्या जो दोन्ही मार्किंग आहेत एकामेकाला जॉईंट करून घ्यायच्या पट्टीने. आता शेप देणं खूप सोपं आहे. ही जी लाईन आहे लांबीची स्ट्रेट लाईन, तिला अशा प्रकारे शेप द्यायचा की वरतून एक पॉईंट गेला पाहिजे आणि खालतून एक, पण दोन्हीच्या मधलं अंतर आहे ते अर्धाच इंच भरलं पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला बाहीचा जो शेप आहे ना तो इथे देऊन घ्यायचा बघा हलक्या हाताने. आणि ह्या दोन्हीतलं अंतर आहे ना ते अर्धा इंचच भरलं पाहिजे. तशा प्रकारे इथं शेप देऊन घ्यायचे. त्यानंतर आता खालच्या साईडने दंडघेराचं माप टाकते मी. तर दंडघेर आला होता एकूण 7.5 इंचावरती. आता दंडघेर जिथं मार्क आला आहे तिथून आपण एक सरळ लाईन देऊन ड्रॉ करून घेऊया. आता हे जे मार्किंग आहे त्याच्यावरून सरळ कटिंग करायचं आहे, काहीही करत बसायचं नाही आहे. पहिल्यांदा बॅकचा जो आपण इथं गोलाकार दिलेला आहे तो कट करून घ्यायचा, त्याच्यानंतर ओपन करायची बाही आणि जो आतला शेप आहे तो सुद्धा आपण इथं कट करून घेऊया. आणि बघू शकता आपली इथं व्यवस्थित अशी बाहीची मार्किंग करून कटिंग करून झालेली आहे. तर आता जे आपलं पेपर कटिंग आहे ते आपण ब्लाऊज पीसवरती कट करून घेऊया. त्यासाठी इथं ब्लाऊज पीस कसा बसतोय तुमचा तो बघायचा की कोणत्या साईडने कसा बसतोय. आता ही डिझाईनची बाही आहे ना, खालची जी लेस आहे ती मी बाहीसाठी वापरेन. तर जसं आपण पेपर फोल्ड केला होता तशीच जो काही ब्लाऊज पीस आहे आपला कट फोल्ड करायचा, म्हणजे बंद बाजू आपल्या साईडनं ठेवायची आणि प्रत्येक जे शेप आहे सगळे कसे बसतायत शेप बघून सगळे शेप ह्याच्यावरती ड्रॉ करून घ्यायचे ब्लाऊज पीसावरती ॲडजस्ट करून. पहिल्यांदा मागचा जो भाग आहे ना तो आपल्याला इथं कट ठेवून मार्क करायचा असतो, कारण पाठीमागच्या भागामध्ये आपल्याला जोड देऊन चालत नाही. आपला जो पाठीमागचा भाग आहे तो प्रॉपरच कट झाला पाहिजे. तर सगळे पार्ट इथं एकावरती एक ठेवून मी व्यवस्थित बघा आता इथं मार्किंग करून घेते आणि तसंच सेम कटिंग करून घेईल. पण इथं बाहीच्यासाठी जो जागा होता ना तो बाहीची पुरत नव्हती, त्याच्यामुळे बाही जॉईंट करताना आपल्याला आता त्याला दुसरे तुकडे जॉईंट करून नंतरच बाही कटिंग करावी लागेल. त्याच्यासाठी इथं मी बाहीचं मार्किंग केलेलं नाही आहे. आता जसं मार्किंग केलं आहे तसं सेम कटिंग करून घेऊया आपला जो ब्लाऊज पीस आहे तो.
तर एकदम सोप्या पद्धतीने मी इथं तुम्हाला कटोरी ब्लाऊजचं 36 साईजच्या पेपर कटिंग कसं करायचं आणि ब्लाऊजवरती सुद्धा कटिंग करून दाखवलेलं आहे. तर कसं केलं हे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ समजला का नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत राहील. आणि ह्या ब्लाऊजचं जो काही स्टिचिंगचा व्हिडिओ आहे तो सुद्धा मी लवकरच टाकण्याचा प्रयत्न करेन. या व्यतिरिक्त तुम्हाला बिना अस्तरचा अस्तरचा ब्लाऊज ते सुद्धा मी लवकरच व्हिडिओ अपलोड करण्याचा प्रयत्न करेन. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा.